नमस्कार, जय जिजाऊ मित्रांनो. काल रात्रीपासून Manoj jarange patil यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे आणि त्यांना चक्कर येऊ लागलेले आहेत. काल आंदोलनस्थळी युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी Manoj jarange patil यांची भेट घेतली, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि यावेळी त्यांनी सरकारलाही गंभीर इशारा दिला. जर काही बरं वाईट झालं तर या परिस्थितीला जबाबदार तुम्ही असाल, असा निर्वाणीचा इशारा दिला. दुसऱ्याला विरोध करण्यासाठी आंदोलन करू नये अशी समज देखील प्रति आंदोलनकर्त्यांना युवराज संभाजी महाराजांनी दिली. परंतु त्यानंतर मात्र आम्ही छत्रपतींना छत्रपती मानत नाही, संभाजी महाराजांना यापुढे आम्ही राजे म्हणणार नाही, अशा प्रतिक्रिया लक्ष्मण हाके यांनी दिल्या. एकंदर जर घटनाक्रम बघितला तर यापूर्वी शंभूराजे देसाई देखील अंतरवलीला येऊन गेले होते आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज आले होते. या दोघांचीही बिभत्सना या प्रति आंदोलनकर्त्यांनी केली. सांगायचं तात्पर्य एवढंच की जे कोणी जरांगे पाटलांची भेट घेईल, जे कोणी आंदोलन स्थळाला भेट देईल, त्यांची बदनामी करणं किंवा त्यांच्यावरती लक्ष ठेवणं यासाठी वडीगोद्रीला आंदोलन चालू आहे का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. ज्याप्रमाणे मराठा समाजाचं एकच आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनाचे नेते, त्या आंदोलनाचं नेतृत्व Manoj jarange patil हे करत आहेत आणि त्यांच्या पाठीशी हा संपूर्ण समाज आज उभा ठाकलेला आहे. मराठा आंदोलन फोडता येत नाही, ते गुंडाळून टाकता येत नाही, ही खरी पोटदुखी सरकारची यामागची असल्याचं दिसून येतं. त्याचं कारण असं आहे, कारण सोशल मीडियावर कालपासून जे व्हिडिओ येत आहेत त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे अंतरवलीकडे येणारे रस्ते अडवले जात आहेत, रस्त्यावरून जाणाऱ्यांना दगड दाखवले जात आहेत, दगड हातात घेतले जात आहेत आणि त्याचे व्हिडिओ समोर आलेले असताना देखील सरकार मात्र या आंदोलनकर्त्यांना पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून समज देत नाही किंवा ते आंदोलन त्या ठिकाणी बसलेच कसे, दोन समाजात तेढ निर्माण होईल, ही परिस्थिती निर्माण होऊ शकते, हे सर्व अंदाज असताना देखील त्यांना परवानगी का दिली गेली, असे असंख्य प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. आणि त्या व्हिडिओमध्ये एक कार्यकर्ता स्पष्टपणे सांगतोय.
की त्यांना या रस्त्यावरून जाऊ देऊ नका. म्हणजे जो रस्ता सार्वजनिक आहे, रहदारीचा आहे, त्या रस्त्यावरती रस्त्याच्या कडीला आंदोलन सुरू आहे आणि त्या समोरून कोणालाही जाऊ देऊ नका, याचा अर्थ काय घ्यायचा? आणि हे सरळ सरळ कायदा आणि सुव्यवस्था राहावी यासाठी Manoj jarange patil यांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर ज्याप्रमाणे मराठा समाजासाठी काम करणाऱ्या मराठा सेवकांना प्रशासनाने नोटिसा दिल्या होत्या, तशा नोटिसा यांना दिल्या आहेत का? ज्याप्रमाणे मराठा समाजाचं एक आंदोलन एक नेतृत्व या दिशेनं समाज जात असताना धनगर समाजाचं आंदोलन मात्र दोन ठिकाणी का? याचा अर्थ असा आहे की संपूर्ण धनगर समाज वडीगोद्रीच्या आंदोलनाच्या पाठीमागं नाही आणि यापेक्षा कठोर आंदोलन हे पंढरपूरमध्ये चालू आहे. तिथल्या आंदोलनकर्त्यांच्या प्रकृत्या खालावलेल्या आहेत, तिकडे मात्र प्रशासनाचं लक्ष नाही आणि संपूर्ण धनगर समाज हा पंढरपूरला दाखल होतोय. तिथे गर्दी आहे, तिथे गर्दी होते, मात्र इकडे गर्दी नाही. यावरून हे स्पष्ट दिसून येतं की हे आंदोलन सामाजिक नसून हे राजकीय प्रेरित झालेलं आंदोलन आहे, राज्यकर्त्यांनी उभा केलेलं आंदोलन आहे, तेही एका समाजाला दाबण्यासाठी, दुसऱ्या समाजाला दाबण्यासाठी, विशेष करून मराठा समाजावर अन्याय करण्यासाठी. हे आता लपून राहिलेलं नाही, हे मागच्या 4-8 दिवसामध्ये उघड उघड सर्वांच्या लक्षात येत आहे. या निमित्तानं एवढंच, धन्यवाद.